Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सगळ्यांचा चहा वगैरे झाला आहे आणि आता माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर आज आम्हाला बनवायचं आहे इडली सांबार. त्याच्यासाठी इथं डाळ शिजवून घेतली, इथं सगळं व्हेजिटेबल कट करून घेतलेलं आहे आणि मी आता सांबार बनवते. हे बघा, कांदा परतला आहे मस्त. आता सगळं व्हेजिटेबल टाकून देते. याच्यात लाल तिखट, हळद, धना पावडर, काश्मीरी लाल मिरची आणि सांबार मसाला हे सगळं टाकले आणि थोडासा हिंग टाकला आहे. आता हे बघा, मस्त शिजू देते. आता गुळाचं आणि चिंचेचं पाणी टाकलं आहे याच्यात. मग त्या पाण्यात त्याची टेस्ट पण उतरण चांगली आणि भाज्या पण छान शिजतील. इडलीचं पीठ बघा किती मस्त फुगलंय. डब्याच्या किती खाली होता, आता डब्बा पण केवढा भरलाय. छान फर्मेंट झालं. उंदरासाठी दादा पण लवकर उठते आता. उंदीर सगळ्यांना. हे पण आले झोपेतून उठून उंदरासाठी खास. सगळे उंदरासाठी तिथे जाऊन उभे.
उंदीर म्हणजे सेलिब्रिटी झाला.
हो, सेलिब्रिटी झालाय, सगळे त्याच्यासाठी तिथे जाते.
इथं गोळी टाकेल होती बघ मी.
मला काहीच घेणं नाही कोणाचं, सगळे एवढे बडबड करते, हे निवांत झोपले. सगळे व्हेजिटेबल शिजले, आता त्या डाळी टाकून दिले. आता डाळ उकळून घेते. इडली आता काढून घेते. यांना जेवायचं आहे ना. कशी झाली?
मस्त झाली.
श्रीदेवी की मां ने बताया कि लेखा के सिवा इस दुनिया में श्रीदेवी को और कोई खत नहीं लिखता था।
सॉफ्ट सॉफ्ट.
तुम दोनों की उम्र सेम है क्या?
नहीं सर,
मस्त झाली, सॉफ्ट सॉफ्ट.
सांबार पाना टेस्ट करून.
श्रीदेवी मुझसे 2-3 साल छोटी थी।
ओ, क्या उसने कभी अपने खत में तुम्हें इस बारे में लिखा है क्या कि उसका किसी के साथ अफेयर चल रहा है और इस बारे में किसी को भी नहीं पता है?
तुमचा फोन वाजतोय का?
सांबार पण मस्त आहे.
नहीं सर,
खरंच?
खरंच मस्त आहे.
ऐसा तो कभी नहीं बताया।
ठीक आहे, तर खा मग.
तो तुम मुझे ये बताओ कि वो खत में
थोडंसं मीठ दे फक्त.
हा, हे बघा, सगळं आवरलंय आता आणि इतकं फुल जेवण झालंय.
अक्सर क्या लिखा
खूप इडली खाल्ली, मनसोक्त इडली खाल्लेली आज. त्याच्यामुळे आता डायरेक्ट झोप येऊ राहिली.
आता झोप झाली आणि यांना शेवयाचा भात खायचा होता. इडली सांबार असून पण शेवयाचा भात खायचा होता, तर त्यांच्यासाठी शेवयाचा भात केलाय. आता दूध गरम करते साखर टाकून आणि देते. दीदींना पण बोलवते, त्यांना पण आवडतो. बघा याच्यात दूध टाकलंय आता आणि वरून तूप. आमची चालू आहे स्वयंपाकाची तयारी. सकाळी इडली म्हटल्यावर ऑब्विसली संध्याकाळी डोसे असणारच, कारण एवढं उरलेलं पीठ आहे तर ते फेकून देण्यापेक्षा त्याचे डोसे बनवायचे. उद्या केले असते पण ते आंबट होऊन जातं जास्त दिवस राहिलं तर. त्याच्यासाठी डोसे आणि बटाट्याची चटणी बनवायची. आता इथं बटाटे उकडायला ठेवलेले आणि दीदी कांदा कापते चटणीसाठी. हे बघा. तर चला आधी बटाट्याची चटणी बनवून घेतो, मग डोसे गरम गरम बनवू. पक्षी बघा किती मस्त आहे. तिथं आत्यांनी दाणे ठेवलेले वाटतं पिशवीत, त्याला अड्डाच सापडलेला आहे. बघा बटाटे चिरून घेतले, कांदा चिरून घेतलाय, मिरची, लसूण. आता मस्त बटाट्याची चटणी बनवते. लॅपटॉप झाला का हो चालू?
झालं थोडासा.
थोडासा म्हणजे केवढासा?
म्हणजे चालू तर झाला तो, पण थोडा स्टक होतोय मध्ये मध्ये. पहिले जास्त होत होता, मग त्याच्यात ड्रायव्हर्स इन्स्टॉल केले, सेटअप केला.
फिल्टरला असं का बरं सांगू राहिले, मायकडे पाहून सांगा ना.
हो, सॉरी सॉरी सॉरी. ते ड्रायव्हर्स इन्स्टॉल केले, फिल्टर इन्स्टॉल, फिल्टर सेटअप केला वॉइसचा, मग ते थोडंसं चालतंय, पण अजून पण थोडंसं स्टक होतंय, पण पहिल्यापेक्षा कमी स्टक होतंय एवढंच.
<laughs> आणि तुम्हाला काय वाटतंय कशामुळे झालं असं?
तू हात लावला होता ना त्याला?
हे असं आहे तुमचं.
लावला नव्हता.
हात लावलं ना लॅपटॉप खराब होतो.
तो ओळखीतो ना हात.
तसं पाहिलं गेलं तर मग मी माझ्या मोबाईलचं काय काय म्हणायला पाहिजे तुम्हाला.
काय माहिती कशामुळे झालं, बहुतेक मुंग्या.
किती मुंग्या निघाल्या होत्या त्याच्यात.
त्याच्यामधून मुंग्या निघल्या होत्या ना बाहेर एकदम. पण मुंग्या निघून 2, 2.5, 3 महिने झाले.
2, 2.5, 3 महिने नाही झाले, 2 महिने, 2च महिने झाले ना.
2 महिने झाले. तेव्हा पल्लवीची डिलिव्हरी व्हायला नव्हती तेव्हा निघल्या हा.
मी आजारी होती तेव्हा, सोनाच्या लग्नानंतर.
सोनाच्या लग्नाच्या वेळेसच.
जून आणि जुलै चालू आहे आता, मे मध्ये झालेलं आहे.
हा, मग भरपूर दिवस झाले, तेवढ्यात नेमकं व्हायला नसेल व्हायला पाहिजे. दुसरं पण कारण असू शकतं, करप्ट झालेली हार्ड ड्राईव्ह, हार्ड डिस्क.
अच्छा.
हो.
तुमच्या मोबाईलमध्ये मुंग्या घुसल्या, गाडीत उंदीर घुसला.
लॅपटॉप.
अरे हा लॅपटॉपमध्ये आज काय खाणार?
आज कालच सांगितलेलं आहे काय खाणार आहे ते.
सकाळी इडली म्हणल्यावर ऑब्विस संध्याकाळी तुम्ही काय असेल?
ऑब्विस आहे संध्याकाळी. कोणीच गेस नाही करू शकत असा मेन्यू.
सांगा बरं, तुम्ही करू शकते ना?
Let subscribers guess.
ते मी सांगितले नाही, पण तुम्ही सांगा ना काय असेल.
डोसा.
अजून?
डोसा.
डोसा, इडली, सांबार, चटणी चटणी.
आणि मिरची. मिरची हिरवी नाही का तिचा डोसा गाणे.
हो. चला घेते मी चटणी बनवून. त्यांचा लॅपटॉप खराब झाला आहे कालपासून, अचानक काम चालू असताना बंद होतोय. मग असं 2 वेळेस झालं काल, तर त्यांना एवढं काम पण नाही करता आलं आणि आज पण सारखं सारखं तेच होत होतं. हे बघा, आम्ही दोघी इथं डोसे बनवतोय, एका तव्यावर दीदी, एका तव्यावर मी, आणि साईड बाय साईड यांना तिघांना जेवायला पण दिले गरम गरम. जेवा जेवा. आम्ही आलोय आता बर्फीकडं. काय करते बर्फी? बर्फी एवढी मज्जा का? हा.
टाकू घ्या मामीला एकदा मारून. मार ग बाई.
<laughs> वाजत बी ते.
खेळण्या काय काय
हा, तिचा पाय वाजला का? हा, त्याचे टोन आहे लई.
आज
हे वाजत पण ते. अच्छी अच्छी.
अगो आई बाई, काय आणलं आज?
अगो बाई, लय मज्जा आहे बरं का बर्फी.
मज्जा आहे हो बर्फीची.
हो.
म्हणजे काही बी का तुम्ही सायकल खेळायला?
मशीनरी लय गरमट बसावं लागत हो.
ए पोरी, काही दिवसांना जाईन मला लय गरम राहील, रडायचं चांगलं गरम बघा, म्हणजे आम्हाला तरी फॅन
अगो बाई, अगो बाई.
हे वाजत बी इकडं.
लावतो. बर्फी पाय लाव गो, लाव पाय, पाय लाव ना.
हा, तिचा पाय लावता बता.
बर्फीची सायकल मग चांगली काम येईल.
टिंग.
झाला काय बर्फीचा ब्लॉग झाला का? इंटरनॅशनल बेबी प्ले
बर्फीचे मामा पण नाचायला लागले याच्यावर.
गेम.
जिम थांब एक मिनिट.
जिम की किक अँड प्ले.
याच्यात एखाद्या युट्यूबमध्ये येतं का बघ ना.
बर्फी गाणे लाव, मामाला नाचायचे.
बघ या मामा बाई कशी नाचतो.
मामा तर बर्फीपेक्षा लहान होती.
बरे, बर्फीकडे यायला अजून एक कारण.
ए पोरी,
लाता मारली बाई.
आता बपीचे दोन पाय हा. चल बाई खा.
चल बाई औषध घे,
चांगले गाणे लावून दणका द्यायचं.
तोंडच उघडी ना ती.
घे पिऊन.
JK international baby play gym kick.
Ayesha अग ग ग ग ग ग, काय दिलं मम्मीने औषध?
अगं आई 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 आई, लय त्रास बाबा जीवाला म्हणशील.